आपल्याला खऱ्या अर्थानं जर टेन्शन फ्री राहायचं असेल ना, तर आपण जे पण काय करतो ते का करतो हे समजलं पाहिजे. जर इन्व्हेस्टमेंट बाबतीत बोलायचं असेल तर आपण जी पण काही इन्व्हेस्टमेंट करतो ती इन्व्हेस्टमेंट का करतो, आपले भविष्यातले गोल्स त्याच्यामुळे पूर्ण होणार आहेत नाही होणार आहेत त्याच्याबद्दलची विचारांची स्पष्टता असणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. तसंच कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण जे पण काही काम करतो ते काम आपण का करतोय हे समजणं अत्यंत गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं आपल्याला कुठंतरी आपल्या जगण्यातला आनंद भेटत राहणार आहे. सगळी करतात म्हणून आपण करण्यात काही मजा नाही आहे आणि हा का शोधणं हे वाटतं तितकं सोपं पण नाही आहे. ओके, सो ही एक प्रोसेस आहे, ही एक आपली आयुष्याची आपली एक साधना आहे ज्याच्यामध्ये आपल्याला आपला का शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते तेव्हाच घडतं जेव्हा आपण सातत्यपूर्ण त्याच्यामध्ये विचार करत राहतो, सातत्यपूर्ण आपण मेहनत घेत राहतो, सातत्यपूर्ण आपण एका मार्गदर्शकाच्या सहाय्याने त्याच्यामध्ये वाटचाल करत राहतो. आणि ह्या दोन्ही लेवलवरती म्हणजेच इन्व्हेस्टमेंटच्या लेवलवरती आणि आपल्या कामाच्या ठिकाणच्या लेवलवरती ज्यावेळेस आपण अर्थपूर्ण चांगलं आपण काहीतरी करायचा प्रयत्न करतो तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण टेन्शन फ्री राहतोय. ह्या दोन्ही लेवलवरती विचार करावा असं मला वाटतं. Thank you.